नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पहाटे 3 ते 5 या वेळेत तुम्हाला जाग येते का? कोणती अदृश्य शक्ती तुम्हाला जागवते? ही माहिती ऐकून तुमचा थरकाप उडेल. एक, रोज पहाटे 3 ते 5ला का जाग येते? कोणती अद्भुत शक्ती तुम्हाला जागवते? जागे व्हा, तुमचं नशीब बदलण्याची वेळ आली आहे. तुम्ही श्रीमंत होणार आहात. जय. जर तुम्हाला रोज पहाटे 3 ते 5 दरम्यान झोपेतून जाग येते तर हे कोरडे अपघात नाही, हे एक दिव्य इशारा आहे. ही वेळ साक्षात देव, पितर आणि दैवी शक्तीची असते आणि ते तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या आध्यात्मिक मार्गदर्शनाच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी अनेकाच्या मनात आहे, पण त्याचे उत्तर कोणालाही माहीत नसते. रोज पहाटे 3 ते 5 वाजता आपोआप जाग येते, झोप उडते, जणू कोणीतरी आपल्याला कानाशी काहीतरी सांगतंय. हा केवळ शरीराचा ताण नाही, ही केवळ एक जैविक घड्याळाची चूक नाही, ही एक वेळ असते, ब्रह्ममुहूर्ताची, देवदूतांची वेळ. मग का येते झोपेत व्यत्यय? कोण आहे आपल्याला जागं करतं? यामागचं गूढ काय आहे? या सगळ्याचं उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी काहीतरी तुमच्यासाठीच आहे. एक, ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? आज ही वेळ विशेष का मानली जाते? पहाटे 3:40 ते 5:10 ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. ही वेळ साक्षात ब्रह्माचा म्हणजे निर्माणकर्त्याचा श्वास असतो. ऋषी, मुनी, साधू आणि संतांनी हजारो वर्षापूर्वी हाच वेळ साधनेसाठी निवडलेला आहे. याच वेळेत आत्मा सर्वात जास्त सक्रिय असतो. झोपेतून जाग येते म्हणजे अध्यात्म आकाशाशी संवाद साधणं सुरू झालंय. 2, देवदूतांचा संकेत. या वेळेत जाग येणं म्हणजे ईश्वरी कॉल. काहींना वाटतं माझी झोप का मोडते, पण खरं तर तुमच्या जीवनात दैवी हस्तक्षेप सुरू झालेला असतो. या वेळेत देवदूत तुमच्याशी बोलू पाहतात. झोपेतून उठून ते स्पष्ट संकेत देतात, जागे व्हा, तुमचं जीवन बदलवण्याची वेळ झाली आहे. देवदूतांनी दिलेले हे संकेत अनेक वेळा स्वप्नांच्या रूपात असतात. पूर्वजांना, पितरांना आशीर्वाद, मातृ पितृ संबंधित काळजी घेण्याची वेळ. जर तुम्हाला या वेळेत सतत जाग येत असेल आणि मन अशांत असेल तर हे पितरांची उपस्थिती दाखवतं. पितर काही सांगू पाहत आहेत. त्यांच्या पिंडदान, तर्पण किंवा स्मरणाची अपेक्षा करत आहेत. अशा वेळी उठल्यावर ओम पितृदेवताय नमः असं म्हणून पाणी अर्पण करावं. कर्माचे परिणाम, आत्मा शुद्धीकरणाची प्रक्रिया.
पहाटे 3 ते 5 ही वेळ असते जेव्हा आपण कर्माचा आरसा आपल्या आत्म्याला दिसतो. यावेळी अनेकदा आपल्याला मागील जन्माचे, पूर्वकर्माचे स्वप्न किंवा संकेत मिळतात. हा आत्मा तुमच्याशी बोलतो. ही एक आध्यात्मिक रिसेट बटन आहे, ज्यात तुम्ही तुमचं आयुष्य नव्यानं सुरू करू शकता. आत्मा आणि शरीर यामधील संवादाची वेळ. मन शांत असते, विचार उडते असतात, शरीर अर्धा झोपेत असते, पण आत्मा पूर्ण जागृत होतो. ही वेळ हँगर स्लीप म्हणजेच तुमच्या उच्च चेतनेशी संपर्काशी असते. तुमचं अंतर्मन भविष्यातील दिशा तुम्हाला सांगत असतं. स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टीचा अर्थ लावण्याची वेळ. या वेळेत जाग येताना तुम्ही स्वप्नात साप, माणूस, मृत व्यक्ती, देव, मंदिर, झाड, नदी, रडणं पाहिलं असेल तर त्याचा संबंध तुमच्या आगामी जीवनातील बदलाशी असतो. हे सूचक असू शकतात. त्याचा अर्थ लावणं गरजेचं आहे. ही वेळ आहे मंत्रसिद्धीसाठी सर्वश्रेष्ठ. त्या क्षणी उठल्यावर करा हे काम. सकाळी 3:30 ते 5 ही वेळ कोणत्याही मंत्राची सिद्धी आणि प्रभाव दुपटीने वाढवते. विशेषतः श्रीसुक्त, हनुमान चालिसा, गायत्री मंत्र आणि महालक्ष्मी स्तोत्र यांचे पठण केल्यास वास्तविक फळ मिळतं. नकारात्मक शक्ती दूर सारण्याची वेळ. या वेळेत तुमच्या भोवती जर अंधार, भय, अस्पष्ट भास होत असेल तर याचा अर्थ तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा अडकली आहे. उठताच कपूर, लवंग किंवा गंधक जाळा. मंत्र म्हणत 5 मिनिटं शांत बसा. पैशासंबंधी समस्या असतील तर त्या वेळेला करा हे उपाय. रोज पहाटे उठून 5 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र म्हणा. देवघरात दिवा लावा. 1 रुपया दानाची शपथ घ्या. लवकर पैशाची चक्र सुरू होतात. स्त्रियांना मिळतो सौभाग्याचा इशारा. जर उठल्या असतील तर. स्त्रियांना यावेळी जर जाग आली तर आणि डोळ्यात पाणी आलं असेल तर हा मातृशक्तीचा आशीर्वाद आहे. त्या दिवशी हळदी कुंकू देवाला ओवाळणं, पतीसाठी प्रार्थना करावी, सौभाग्य आणि घरात समृद्धी येते. काही वेळी उठल्यावर अंगावर शहारा येतो. हा संकेत काय सांगतो? हा तुमच्या ऊर्जेतील अचानक बदल असतो. कुणीतरी अदृश्य तुमच्यावर नजर ठेवून आहे, तुमची काळजी करतंय. देव, पितर, गुरु यांचा आशीर्वादही यामागे असतो.
आत्मा अध्यात्माच्या वाटेवर नेण्यासाठी जाग करत असतो. ही वेळ म्हणजे आत्मज्ञान आणि सत्य शोधण्याची सुरुवात. जर वारंवार जाग येते तर समजा तुमचं अंतर्मन तुमचं जीवन बदलू पाहतंय. उठल्यावर 5 मिनिटांनी केवळ ही 3 वाक्ये म्हणा, सर्व अडथळे दूर होतील. मी देवाच्या संरक्षणात आहे. माझ्या जीवनात चमत्कार घडत आहेत. माझे पितर आणि देव माझ्यासोबत आहे. यामुळे तुमच्या ऊर्जेचे क्षेत्र बदलते. 14. लक्षात ठेवा, ही वेळ आहे तुम्हाला वरून जागं केलं जातंय. जीवनात मोठे बदल घडवायच्या आधी ब्रह्मांड तुम्हाला जागं करतं. ही वेळ म्हणजे तुम्ही नवीन आरशाच्या उंबरठ्यावर उभे आहात. शेवटी एक गुप्त उपाय, फक्त 7 दिवस करा, जीवन बदलू शकतं. रोज पहाटे 3:30ला उठा, 5 मिनिटं ध्यान करा. एक लहानसा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा. एक दिवसा एक चांगलं काम करा, कोणाला तरी अन्न, मदत किंवा प्रार्थना. 7 दिवसांनी तुम्हाला अनुभव येईल की काहीतरी मोठं घडतंय. मित्रांनो, जर हा अनुभव तुम्हाला येत असेल तर याला दुर्लक्ष करू नका. हा एक आध्यात्मिक संकेत आहे जो तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतो. या माहितीचा उपयोग करा, शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरनं कोणाचं तरी आयुष्य जागं होईल. तुम्हाला जरी संपूर्ण माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.